हॅलो, नक्कीच आयोजन तर खूपच सुंदर आहे. मला वाटतं आज घरी कोण नाराज होणार नाही. जे काही मी मॅन ऑफ the match घेऊन जातील, बायको रागावली तर गावी घेऊन जाण्यासाठी बॅग देऊ शकतात, मुलगी रागावली तर घरी वॉटर बॉटल म्हणून देऊ शकतात. त्यामुळे हा खूपच एक चांगला भाग आहे मजेची.
खरोखर कौतुक आहे सिवूड दारावे फ्रेंड्स आणि नेरुळ स्टार या दोन्ही संघाचं. सागर खरोखर भरभरून असतं सागरकर. अन्नपूर्णाच्या माध्यमातून आपण पाहताय त्यांचं खूप मोठं कॅटरर्स.
खरंच खरंच मी तर म्हणेन आजचा जो नाश्ता, जो स्वाद होता त्याचा जर आपण विश्लेषण करावं झालं तर मी नक्कीच सांगेन की एकदा तरी त्याच्या अन्नपूर्णा हॉटेलला भेट देऊन यावी. सामन्याला सुरुवात करा, आपल्याला अजून खूप सारे सामने खेळायचे आहेत. पहिले षटक घेऊन येतील राणा अंकल, स्ट्राईकवर आहेत प्रशांत. पहिलाच खोल आणि एक क्षेत्ररक्षण, अटॅकिंग क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे. अगदी 50चा जो खेळाडू आहे त्याला कसं अडकवून ठेवलं, एकही धाव देण्याचा प्रयत्न नाही आणि तो निर्धाव चेंडू. दुसरा चेंडू राणा अंकल प्रशांत यांना वरून मारण्याचा प्रयत्न आणि
तर इथे सन्मान होत आहे. उत्कृष्ट क्रीडा मंडळ, आमचे मित्र, आमचे सहकारी राजेंद्र पवार साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान रवींद्र पांडे यांच्यातर्फे करण्यात येत आहे. श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करत आहेत.
सामन्यातील तिसरा चेंडू राणा अंकल प्रशांत यांना. असा निर्धाव चेंडू, एकही धाव संख्या न करता तंबूत परतलेला प्रशांत.
बोलिए ना, बोले बोले.
आणि आतापर्यंत जर 3 चेंडूंचा खेळ संपला, एकही धाव नाही.
लेके गए ना? नहीं, वो टूट नया वाला नहीं, टूटा वाला उधर ही है, उसका चाक बेटा नहीं का देखो जुगाड़ उसकी जगह.
नवी मुंबईचे नावाजलेले कीपर महेंद्र शिंदे अगदी स्टंपला चिटकून घरून सकाळी फेविकॉल लावून येतात हाताला, एकही बॉल मागे जाऊ देत नाहीत. एक असं प्रशांतची जागा घेतील राजेंद्र भेके. सामन्यातील चौथा चेंडू, एकही अजून आपल्या संघाचं खातं उघडलेलं नाहीये जुईनगर संघाने.
खोलवर टप्प्याचा चेंडू अलगद टाकलेला आणि हा बाद झालेला आहे. 2 चेंडू 2 विकेट, एकही धाव नाही. तेवढंच तरुणाईला लाजवणारे गोलंदाजी राणांजी मार्फत.
नवी मुंबई शहरी विभागाचे उपाध्यक्ष आहेत मस्के साहेब सन्माननीय राणाजी. मात्र अजून देखील गोलंदाजीमध्ये कुठली धार कमी झालेली नाही. तलवारीच्या पात्याला धार जशी कायम असते ना, तशी गोलंदाजीला धार आहे राणा सरांच्या. प्रत्येक वेळेला एक कंजूस गोलंदाज ज्या पद्धतीने गोलंदाजी करतात तशीच गोलंदाजी आपण राणा सरांच्या माध्यमातून आपण वेळोवेळी पाहतोय आणि ताकद आहे खरी युनायटेडची.
नक्कीच नक्कीच. आणि मला वाटतं त्यांना बघून ही नवीन पिढी पण तयार होईल की यावर एवढा फिटनेस आणि ही त्यांची हौस cricket खेळण्याची नाव वाखाणण्याजोगी आहे.
हॅट्रिक बॉल वरती आहेत राणा सर, प्रशांत सर कर्णधार जात आहेत स्वतः. फलंदाजीला वेळ दौडू नका सर, प्लीज थोडंसं स्पीडअप करा, नम्र विनंती असेल सगळ्यांना आम्ही विनंती करतोय, कारण स्पर्धा आयोजन समितीचा एक मानस आहे की कमीत कमी फायनल तरी 5 षटकाची व्हावी. प्रशांत दरम्यान राणा अंकल हॅट्रिक चेंडू, सुरेख असा चेंडू, डॉट चेंडू मित्रांनो, वाव क्या बात है राणा सर.
सर, फिल्डिंग बाबत काय बोलाल? कारण आता बघा पन्नाजीचा गोलंदाज आणि हा शेवटचा चेंडू मला
शेवटचा चेंडू, एकही धाव धावफलकावर नाहीये.
राजेश तांडेल यांच्याकडून मेडन ओव्हर टाकली तर राणाजींना 500 रुपयाचे पारितोषिक.
चेंडू हवेत आहे, फलंदाज खाली आणि बाद, विकेट.
आणि आणि 3 गडी बाद केलेले आहेत राणाजींनी.
सन्मान्य तांडल साहेब कडून राणा करा, सन्मान्य भोईर साहेबांकडून 501 रुपयाचं पारितोषिक सन्मान्य राणा अंकलला या ठिकाणी मिळालंय. क्या बात है राणा सर, मेडन 3 विकेट, क्या बात है Rana sir, hats off to you. 60+ आहेत राणा सर. आधी सांगितले मग केले असं हा कर्णधार आहे आणि का कर्णधार आहे हे राणा सर दाखवत आहेत वेळोवेळी. Rana sir, hats off to you.
आणि का युनायटेडचा दबदबा आहे हेही दिसून आले. तेवढीच अटॅकिंग फिल्डिंग, तेवढीच अटॅकिंग.